Washim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जामखेड येथील खैरखेडा येथे आलेल्या देवीदास लढा या पाहुण्याला उघड्यावर शौच करणं हे चांगलंच भोवलंय. गुड मॉर्निंग पथकानं लढा यांना रंगेहात पकडत बाराशे रुपये दंड ठोठावला. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात गुड मॉर्निंग पथक गावोगावी जाऊन उघड्यावर शौच करणाऱ्यांवर धडक कारवाई करत आहे. मालेगाव तालुक्यातील जामखेड येथे खैरखेडा येथे देवीदास लढाळ हा पाहुणा म्हणून आला होता. जावयावर जामखेड येथे उघड्यावर शौच करणं महागात पडलं. गुड मॉर्निंग पथकानं एकतीस जानेवारीला पहाटे पाच वाजता उघड्यावर शौच करताना जावई देवीदास लढा यांना रंगेहात पकडलं. जावयाला बाराशे रुपये दंड भरण्याचं सांगताच त्यानं गुड मॉर्निंग पथकाशी वाद घातला. गुड मॉर्निंग पथकानं त्यांना जवळीका पोलीस स्टेशनला नेलं. घटनेची माहिती सासूला होताच सासू त्वरित पोलीस स्टेशनला पोहोचल्या. गुड मॉर्निंग पथकाची विनवणी करू लागल्या. जावयाजवळ दंड भरण्यासाठी पैसे नसल्यानं सासूनं उधार पैसे घेऊन जावयाच्या बाराशे रुपये दंड भरून जावयाची पोलीस स्टेशनमधून सुटका करून घेतली. ही कारवाई गुड मॉर्निंग पथकाचे विजय नांगे, ग्रामविकास अधिकारी आर टी राऊत, ग्रामसेवक दिलीप वाहोळकर, चंदू पडघाण, सोनल इंगळे, एस डी राऊ आदींनी केली.
मी दिलीप वाहोकर, मालेगाव पंचायत समितीमधील गुड मॉर्निंग पथकाचा एक सदस्य आहे. आम्ही दिनांक एकतीस जानेवारी रोजी मालेगाव तालुक्यातील जामखेड येथे भेट दिली. आम्हाला सकाळी पाच वाजता उघड्यावर शौचालयाला जाताना खैरखेडा येथील पाहुणा जामखेड येथे रंगे रंगेहात दिसला. आम्ही त्याला पकडले व दंड भरण्याविषयी सांगितले असता त्यांनी आमच्यासमोर मुजोरी केली. त्यामुळे आम्ही सदर व्यक्तीला गाडीमध्ये बसून जवळका पोलीस स्टेशनमध्ये नेले. जवळका पोलीस स्टेशनमध्ये नेल्यावर नेल्यानंतर ही गोष्ट त्याच्या सासूला माहीत पडली. ही गोष्ट सा सासूला माहीत पडल्यानंतर सदर सासूने गावातून उसनवारी करून पैसे जमा केले व जवळका पोलीस स्टेशन गाठले. जवळका पोलीस स्टेशनला येऊन गुड मॉर्निंग पथकासोबत बाराशे रुपये दंड भरला व जावयास सोडून नेले. आमच्या पथकामध्ये आर टी राऊत, विजय नागे, मी स्वतः D S Wavkar, S D Raut, P D Adolkar व सोनल इंगळे ह्या सहभागी आहेत.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news, Washim.